मानखुर्द शिवाजीनगर या मतदारसंघामधनं eknath shinde यांच्या शिवसेनेतर्फे सुरेश पाटील उर्फ बुलेट पाटील हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. बुलेट पाटील हे माजी पोलीस अधिकारी आहेत. गुन्हेगारांचा ब्लड प्रेशर वाढवणाऱ्या सुरेश पाटील यांचा निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये ब्लड प्रेशर कसं आहे ते पुढारी न्यूजनं जाणून घेतलंय, बघूया.
इलेक्शन प्रेशर, निवडणूक म्हटलं की प्रचार दौरे, धावपळ, अवेळी जेवण, सगळ्या प्रचार दौरे, प्रचार रॅली, सगळ्या भेटीगाठी, उमेदवारांची इतरांशी चर्चा, या सगळ्या गोष्टींमधून उमेदवारांना तारेवरची कसरत करावी लागते. त्यात विरोधकांच्या आरोपांना उत्तर द्यावं लागतं. या सगळ्या धावपळीमध्ये उमेदवार कसं त्यांचं शेड्यूल असतं. आपल्यासोबत सुरेश पाटील आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार. बुलेट पाटील म्हणून त्यांची ओळख आहे. अण्णा, स्वागत आहे पुढारी न्यूजवरती. माजी पोलीस अधिकारी आहेत, बुलेट पाटील म्हणून तुम्ही प्रसिद्ध आहात. तुमची बुलेट जेव्हा जायची तेव्हा पोलीस म्हणून अनेकांच्या छातीत धडधड व्हायची, त्यांचं ब्लड प्रेशर वाढायचं. यानंतर कोणाच्या छातीत धडधड होणार आहे निवडणुकीनंतर?
नाही नाही, तो पोलीसचा प्रकार होता, ते त्यावेळेस धडधड होती. आता पण काही काही लोकांच्या मध्ये धडधड चालूच आहे ना. आता बी हे जे जेवढे मैदानमध्ये उतरलेत ना, सर्वांच्या छातीत धडधड करतंय, कारण बुलेट पाटील मैदानमध्ये उतरलेला आहे.
बुलेट पाटील, आमचं एक सेगमेंट आहे इलेक्शन प्रेशर. याच्यामध्ये आम्ही उमेदवार नेहमी धडकड वाढवतो, दुसऱ्याची धडधड वाढवतो, पण उमेदवाराला या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये धावपळ असते. इलेक्शन प्रेशर त्यांच्या शरीरावर एका चेक करणार आहोत आपण. तुमच्या अनुमतीने आम्ही तुमचं ब्लड प्रेशर पुढारी न्यूजवरती चेक करणार आहोत. इलेक्शन प्रेशर या तुमच्या परवानगीने आपण करतोय, मान्यता आहे तुमची?
हा, ठीक आहे, करा.
आपण बुलेट पाटील यांची रक्ताच्या प्रवाहाची तपासणी करणार आहोत, ब्लड प्रेशर चेक करणार आहोत. अर्थात हे पुन्हा एकदा सांगतो की सांकेतिक तपासणी ही असणार आहे. या बाबतीत कुठलाही सल्ला जो आहे तो वैद्यकीय सल्ला घ्यावा. ही सांकेतिक तपासणी आहे. आपण बुलेट पाटील यांचं ब्लड प्रेशर चेक करणार आहोत. माझ्यासोबत हे डिजिटल ब्लड प्रेशर चेक करण्याचं मशीन आहे, आपण त्याचं ब्लड प्रेशर चेक करणार आहोत. मशीन मी सुरू करतोय. आपल्यासोबत बुलेट पाटील आहेत, उमेदवार आहेत eknath shinde यांच्या शिवसेनेचे. आपण त्यांचं ब्लड प्रेशर इथे चेक करणार आहोत. आपण त्याचं ब्लड प्रेशर चेक करतोय. बीपी म्हणजे बुलेट पाटील आणि बीपी म्हणजे ब्लड प्रेशर. नक्की त्यांचा या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये, धावपळीमध्ये त्यांचं ब्लड प्रेशर अतिशय नॉर्मल, जे आपण म्हणतो ते मी तुम्हाला आकडे दाखवायला हरकत नाही. जी नॉर्मल रक्तदाबाची पातळी असते तीच त्यांची रक्तदाबाची पातळी असून कुठलंही अतिरिक्त निवडणुकीचं प्रेशर किंवा इलेक्शन प्रेशर हे त्यांच्या ब्लड प्रेशरवरती दिसत नाही आहे. त्यामुळे बुलेट पाटील यांची बुलेट सुसाट जाणार का? ब्लड प्रेशर अगदी नॉर्मल आहे तुमचं.
बुलेट सुसाटच जाणार आहे, कारण माननीय मुख्यमंत्री साहेब eknath shinde साहेबांनी सांगितलेलं आहे, ते बुलेटमध्येच एंट्री विधानसभामध्ये करणार आहेत.
भारतीय जनता पार्टी
तुम्ही बुलेटमध्ये निवडून आल्यावरती एंट्री करणार आहे?
हा, निवडून आल्यानंतर बुलेटसह विधानसभेत पहिला दिवस बुलेटसह विधानसभेमध्ये एंट्री करणार.
निश्चितच बीपी म्हणजे बुलेट पाटील आणि बीपी म्हणजे ब्लड प्रेशर. आपण इलेक्शन प्रेशर याच्यामध्ये मानखुर्द शिवाजीनगरचे उमेदवार बुलेट पाटील यांचं ब्लड प्रेशर चेक केलं. कॅमेरा पर्सन प्रकाश भोयसोबत पंकज दळवे, pudhari news, Mumbai.